नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता दहावीमध्ये इतिहास. इतिहासात आपण बघणार आहोत इतिहास लेखन पाश्चात्य परंपरा. आज आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. बघा, त्यामध्ये पहिला प्रश्न अ, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून खालील विधाने पूर्ण करा. आपल्याला पर्याय दिलेले असेल त्यामधला आपल्याला काय करायचं आहे, योग्य पर्याय निवडायचा आहे. बघा, आधुनिक इतिहास लेखनाचा जनक टिंबटिंब यास म्हणता येईल. पर्याय दिलेले आपल्याला Voltaire, Rene Descartes, Leopold Ranke, Karl Marx. यापैकी आधुनिक इतिहास लेखनाचा जनक कोणाला म्हटलं जातं? तर बघा, आपलं उत्तर आहे वॉल्टेअर. वॉल्टेअर यास काय बोललं जातं? इतिहास लेखनाचा, आधुनिक इतिहास लेखनाचा जनक. ठीक आहे. आता पुढे आपल्याला दिलेलं आहे बघा, आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ टिंबटिंब याने लिहिला. आर्किओलॉजी हा ग्रंथ टिंबटिंब याने लिहिला. बघा, Karl Marx, Michael Foucault, Lucien Febvre, Voltaire हे आपल्याला काय दिलेत पर्याय. त्यापैकी कोणी लिहिलाय मग ग्रंथ? Michael Foucault. Michael Foucault यांनी काय केलंय? आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ लिहिलेला आहे. तुम्हाला इथे लिहायचं आहे. ठीक आहे. आता बघा, पुढचा प्रश्न काय आहे? पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. आपल्याला काय करायचं आहे? काही जोड्या दिलेल्या आहेत, आपल्याला विचारवंत दिलेले आहेत आणि त्यांनी लिहिलेले पुस्तक. आता बघा, जॉन विल्यम फ्रेडरिक हेगेल यांनी रिझन इन हिस्ट्री हे बुक लिहिलेलं आहे, म्हणून ही जोडी काय आहे? बरोबर. लिपोल्ड वॉन रँके यांनी The Theory and Practice of History हे बुक लिहिलेलं आहे, म्हणून ही जोडी बरोबर आहे. हिरोडोटस the histories यांनी सुद्धा हे बुक लिहिलं आहे, म्हणून ही जोडी काय आहे? बरोबर. Karl Marx Discourse on the Method हे बुक लिहिलं आहे का? नाही. तर ही जोडी काय आहे? चुकी. मग मला सांगा, कार्ल मार्क्स यांनी कोणतं बुक लिहिलेलं आहे? तर बघा, दास कॅपिटल. कार्ल मार्क्स यांचं कुठलं बुक आहे? दास कॅपिटल. हे तुमच्या माहितीसाठी मी इथे लिहित आहे, लक्षात ठेवा. हे तुम्हाला फक्त माहितीसाठी वहीमध्ये लिहायचं आहे, दास कॅपिटल. आता बघा, पुढचा प्रश्न, टिपा लिहा. टिपा लिहामध्ये पहिला बघा द्वंद्ववाद. आता टिपा लिहित असताना आपल्याला काय करायचं, असं पॉईंटनुसार तुम्हाला टिपा किंवा इतिहासामध्ये कुठले पण प्रश्न असतील तर त्यांचे उत्तर तुम्हाला असे पॉईंटनुसार लिहायचे आहे. म्हणजे तुम्हाला शिक्षकांना तुमचं जे अक्षर आहे ते एकदम सुटसुटीत वाटेल आणि तुमचं उत्तरसुद्धा छान दिसेल, त्यामुळे तुम्हाला मार्क्स चांगले भेटतील. आता बघा, द्वंद्ववाद म्हणजे काय? तर कोणत्याही घटनेचा अर्थ लावण्यासाठी तिची वर्गवारी दोन विरोधी प्रकारात करावी लागते. त्याशिवाय मानवी मनाला त्या घटनेचे आकलन होत नाही. उदाहरणार्थ खरे खोटे, चांगले वाईट या पद्धतीला द्वंद्ववाद असे म्हटले जाते. या पद्धतीत प्रथम एक सिद्धांत मांडला जातो, त्यानंतर त्या सिद्धांताला छेद देणारा प्रतिसिद्धांत मांडला जातो. या दोन्ही सिद्धांतांच्या तर्काधिष्ठ उहापोहानंतर या दोघांचे सार ज्यात सामावले आहे अशा सिद्धांताची समन्वयात्मक मांडणी केली जाते. हे झालं टिपा लिहा. टिपा लिहामध्ये म्हणजे काय करायचं असतं, आपल्याला जे काही दिलेलं असेल त्याची आपल्याला माहिती लिहायची असते, पण ती तुम्ही अशी पॉईंटनुसार लिहायची आहे. ठीक आहे.
धड्यासारखं उत्तर लिहायचं नाही. आता त्यामध्ये बघा ॲनल्स प्रणाली, दुसरं आपल्याला काय दिलं आहे? ॲनल्स प्रणाली. ॲनल्स प्रणाली काय आहे? 20व्या शतकाच्या सुरुवातीस फ्रान्समध्ये ॲनल्स नावाने ओळखली जाणारी इतिहास लेखनाची प्रणाली उदयास आली. ॲनल्स प्रणालीमुळे इतिहास लेखनाला एक वेगळीच दिशा मिळाली. इतिहासाचा अभ्यास फक्त राजकीय घडामोडी, राजे, महान नेते आणि त्या अनुष राजकारण, मुत्सद्देगिरी, युद्ध यांच्यावर केंद्रित न करता तत्कालीन हवामान, स्थानिक लोक, शेती, व्यापार, तंत्रज्ञान, दळणवळण, संपर्काची साधने, सामाजिक विभागणी आणि समूहाची यांसारख्यांचाही अभ्यास करणे महत्त्वाचे मानले जाऊ लागले. ॲनल्स प्रणाली सुरू करण्याचे आणि तिचा विकास करण्याचे श्रेय फ्रेंच इतिहासकारांना दिले जाते. आता तुम्हाला कधी कधी एका वाक्यासाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो की ॲनल्स प्रणाली सुरू करण्याचे श्रेय कोणाला दिले जाते, तर लक्षात ठेवायचं आहे फ्रेंच इतिहासकारांना. किंवा मग तुम्हाला हा सुद्धा प्रश्न विचारला जातो की ॲनल्स प्रणाली कुठे उदयास आली, तर ॲनल्स प्रणाली ही फ्रान्समध्ये उदयास आलेली आहे. आता पुढचा प्रश्न बघा, आपल्याला काय सांगितले त्यांनी, पुढील विधाने सहकारण स्पष्ट करा. आपल्याला काही उदाहरण दिलेले असतील, सॉरी विधाने दिलेली असतील, त्याचं आपल्याला काय करायचं आहे, सहकारण. सहकारण म्हणजे कारण लिहायचं आहे. आता बघा, किंवा तुम्हाला इथे सहकारणच्या ऐवजी असं असेल की पुढील विधानांची कारणे स्पष्ट करा, म्हणजे तुम्हाला तेच उत्तर लिहायचं आहे. इथे सहकारण असेल किंवा कारणे स्पष्ट करा असं तुम्हाला दिलेलं असेल. आता बघा, स्त्रियांच्या आयुष्याशी निगडीत विविध पैलूवर विचार करणारे संशोधन सुरू झाले. कारण स्त्रीवादी इतिहास लेखनामध्ये स्त्रियांचा अंतर्भाव करण्याबरोबर इतिहास लेखनाच्या क्षेत्रातील पुरुष प्रधान दृष्टिकोनाचा पुनर्विचार करण्यावर भर दिला गेला. त्यानंतर स्त्रियांच्या आयुष्याशी निगडीत नोकरी, रोजगार, ट्रेड युनियन, त्यांच्यासाठी काम करणाऱ्या संस्था, स्त्रियांचे कौटुंबिक आयुष्य यांसारख्या विविध पैलूंचा सविस्तर विचार करणारे संशोधन सुरू झाले. पुढचा प्रश्न बघा, फुको यांच्या लेखन पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व म्हटले आहे. आता बघा, इथे आपल्याला जेव्हा तुम्हाला सहकारण स्पष्ट करा असं सांगितलेलं असेल तर तुम्हाला हा कारण शब्द लिहिणं महत्त्वाचं आहे. इथे उत्तर लिहायचं नाही, फक्त कारण शब्द लिहायचा. जर तुम्ही कारण शब्द लिहिलेला असेल तरी तुम्हाला 1 मार्क्स मिळेल. आता बघा, फुको यांच्या लेखन पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व का म्हटले जाते, त्याचं कारण आपल्याला लिहायचं आहे. 20व्या शतकातील फ्रेंच इतिहासकार मायकल फुको यांच्या लेखनातून इतिहास लेखनाची एक नवीन संकल्पना पुढे आली. त्यांच्या आर्किओलॉजी ऑफ नॉलेज या ग्रंथामध्ये त्याने इतिहासाची कालक्रमणानुसार अखंड मांडणी करण्याची पद्धत चुकीची आहे असे प्रतिपादन केले. पुरातत्वामध्ये अंतिम सत्यापर्यंत पोहोचणे हे मायकल फुको उद्दिष्ट नसून भूतकाळातील स्थित्यंतराचे स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न असतो, याकडे त्याने लक्ष वेधले. फुको यांनी इतिहासातील स्थित्यंतरांचे स्पष्टीकरण देण्यावर भर दिला, म्हणून त्याने या ज्ञानाचे पुरातत्व असे म्हटले. ठीक आहे.
बघा पुढे पुढे प्रश्न दिला आहे आपल्याला की पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. तुम्हाला असं पुस्तकात दिलेलं आहे बघा, हे एक चित्र दिलेलं असेल आणि तुम्हाला हे जे काही ॲरो आहेत हे सुद्धा दिलेले आहेत. आता तिथे काय सांगितलं आहे आपल्याला, युरोपातील महत्त्वाचे विचारवंत. आता संकल्पना चित्र पूर्ण करा हे तुम्हाला परीक्षेला 3 मार्काला हा प्रश्न नक्की असतो, त्यामुळे तुम्ही पाठ करायचा आहे. आता बघा युरोपातील महत्त्वाचे विचारवंत, आपण घड्याळाच्या दिशेने जाणार आहोत. पहिला आहे वॉल्टेअर, दुसरं रेने देआर्त, तिसरे मायकल फुको, नंतर जॉर्ज विल्यम आणि फ्रेडरिक हेगेल. हे तुम्हाला अशाच क्रमवारीनुसार लिहायचे आहेत, असं काही नाही आहे, तुम्ही कुठेही कोणताही विचारवंत लिहू शकता. ठीक आहे, फक्त तुम्हाला काय करायचं महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे पाठ असणं गरजेचं आहे. आता बघा पुढे प्रश्न काय दिलेला आहे तुम्हाला, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. आता इथे मात्र तुम्हाला उत्तरे लिहा सांगितलेलं आहे. आता बघा कार्ल मार्क्स यांचा वर्ग सिद्धांत स्पष्ट करा. कार्ल मार्क्स यांचा काय करायला लावला आपल्याला, वर्ग सिद्धांत स्पष्ट करायला लावला. आता बघा पुढं 19व्या शतकाच्या उत्तरार्धात कार्ल मार्क्स यांनी मांडलेल्या सिद्धांतामुळे इतिहासाच्या दृष्टिकोनात महत्त्वाचा बदल घडवून आणणारी वैचारिक प्रणाली अस्तित्वात आली. इतिहास अमूर्त संकल्पनांचा नसून जिवंत माणसांचा असतो. माणसा माणसामधील नातेसंबंध त्यांच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी उपलब्ध असलेल्या उत्पादन साधनांच्या स्वरूपावर व मालकीवर अवलंबून असतात. समाजातील वेगवेगळ्या घटकांना ही साधने समप्रमाणात उपलब्ध होत नाही. त्यातून समाजाची वर्गावर आधारित विषम कार्ल मार्क्स विभागणी होऊन वर्गसंघर्ष निर्माण होतो. मानवी इतिहास अशा वर्गसंघर्षांचा इतिहास असून ज्या वर्गाच्या ताब्यात उत्पादन साधने असतात तो इतर वर्गांचे आर्थिक शोषण करतो अशी मांडणी केली. बघा पुढचा प्रश्न, आधुनिक इतिहास लेखन पद्धतीची 4 वैशिष्ट्य कोणती? आधुनिक इतिहास लेखनाच्या पद्धतीचे आपल्याला काय करायचे, 4 वैशिष्ट्य लिहायची आहे. पहिलं, ही पद्धत शास्त्रशुद्ध आहे. तिची सुरुवात योग्य प्रश्नांची मांडणी करण्यापासून होते. हे प्रश्न मानव केंद्रित असतात, म्हणजेच ते भूतकाळातील विविध मानवी समाजाच्या सदस्यांनी विशिष्ट कालावधीत केलेल्या कृतीसंबंधी असतात. इतिहास त्या कृतींचा संबंध दैवी घटना किंवा देवदेवतांच्या कथा कहाण्यांशी जोडण्याचा प्रयत्न केला जात नाही. या प्रश्नांच्या इतिहासातील उत्तरांना आधार असतो, त्यामुळे विश्वासार्ह पुराव्याचा इतिहासाची मांडणी तर्कसुसंगत असते. मानवजातीने भूतकाळात केलेल्या कृतींच्या आधारे मानवजातीच्या वाटचालीस वेध इतिहासात घेतला जातो. ही काय झाली मग आधुनिक इतिहास लेखनाची 4 वैशिष्ट्ये. आता पुढचा प्रश्न बघा, स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे काय? बघा, स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे स्त्रियांच्या दृष्टिकोनातून केलेली इतिहासाची पुनर्रचना. स्त्रीवादी इतिहास लेखनामध्ये स्त्रियांचा अंतर्भाव करण्याबरोबर इतिहास लेखनाच्या क्षेत्रातील पुरुष प्रधान दृष्टिकोनाचा पुनर्विचार करण्यावर भर दिला गेला. त्यानंतर स्त्रियांच्या आयुष्याशी निगडीत नोकरी, रोजगार, ट्रेड युनियन, त्यांच्यासाठी काम करणाऱ्या संस्था, स्त्रियांचे कौटुंबिक आयुष्य यांसारख्या विविध पैलूंवर सविस्तर विचार करणारे संशोधन सुरू झाले.
इसवी सन 1990 नंतर स्त्री एक स्वतंत्र सामाजिक वर्ग मानून इतिहास लिहिण्यावर भर दिला गेलेला दिसतो. सीमा द ब्रोव्हा हा फ्रेंच विदुषीने स्त्रीवादाची मूलभूत भूमिका सिद्ध केली. आता बघा, तुम्हाला काय असेल, एका वाक्यासाठी प्रश्न विचारलेला असेल की कोणत्या फ्रेंच विदुषिकेने स्त्रीवादाची भूमिका सिद्ध केली, तर त्याचं उत्तर असेल की सीमा द ब्रोव्हा. किंवा तुम्हाला रिकाम्या जागांसाठी सुद्धा हा प्रश्न विचारलेला जाऊ शकतो, तर तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. आता बघा, पुढे प्रश्न काय दिला आहे आपल्याला, लिपोल्ड व्हॉन रँके यांचा इतिहासविषयक दृष्टिकोन स्पष्ट करा. लिपोल्ड व्हॉन रँके यांचा इतिहासविषयक दृष्टिकोन पुढीलप्रमाणे. इतिहास संशोधनाची चिकित्सक पद्धत कशी असावी? मूळ दस्तऐवजांच्या आधारे प्राप्त झालेली माहिती ही सर्वाधिक महत्त्वाची आहे. ऐतिहासिक घटनांशी संबंधित असलेल्या सर्व प्रकारचे कागदपत्रे आणि दस्तऐवज यांचा कसून शोध घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अशा पद्धतीने ऐतिहासिक सत्यापर्यंत पोचता येणे शक्य आहे असा विश्वास त्याने व्यक्त केला. इतिहास लेखनातील काल्पनिकतेवर त्याने टीका केली. त्याने जागतिक इतिहासाच्या मांडणीवर भर दिला. हे काय आहे? लिपोल्ड व्हॉन रँके यांचा इतिहासविषयक दृष्टिकोन. अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोच करा. प्रमाणिका कोचिंग क्लासेसकडून माफक फी दरात ऑनलाईन क्लासेसची सुरुवात 1 जूनपासून होणार आहे व त्यासाठी प्रवेश सुरू झाले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.